नमस्कार लाडक्या बहिणींनो, Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. लाखो महिलांना सुरू झालेली लाडकी बहीण योजनेतून हजारो महिलांची नावे हटवण्यात आली आहे. तुमचं नाव अजूनही यादीत आहे का? तुम्हालाही हप्ता मिळणार की थांबणार? आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर योजनेची ओळख करून घेऊया. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना हे एक राज्यातील महिलांसाठी आर्थिक मदतीची आणि एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम ही जमा केली जात होते. लाखो महिलांना योजनेचा लाभ देखील घेतला आहे. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेतून नाव वगळण्याचे कारण काय आहे ते देखील आपण जाणून घेऊया. मात्र अलीकडे एक मोठी बातमी समोर आली आहे. सरकारने हजारो महिलांचे नावे यादीतून हटवले आहे. यामागचं कारण म्हणजे काही महिलांनी चुकीची माहिती देऊन योजनेचा लाभ देखील घेतला होता. काही जणांनी सरकारी नोकरीला असून सुद्धा लाभ घेतला होता, तर काहींनी आपले उत्पन्न लपवून चुकीचा फॉर्म भरला होता. अशा महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आलं आहे. सरकारने आता अशा महिलांची तपासणी करून त्यांची नावे यादीतून हटवली आहे. यामध्ये I T भरणारे म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न आणि इतर वैध कागदपत्राद्वारे पडताळणी झाली आहे. त्यामुळे काही प्रामाणिक महिलांना यांचे नावे देखील चुकीची चुकीच्या पद्धतीने वगळले गेले असल्याची शक्यता देखील आहे. तुमचं नाव लाडकी बहीण यादीमध्ये आहे की नाही, नाव कसं तपासायचं आपण जाणून घेऊया. मग प्रश्न येतोय, तुमचं नाव अजून यादीत आहे की किंवा वगळण्यात आलं आहे? तर चिंता करू नका. आता घर बसल्या मोबाईलवरून किंवा संगणकावरून तुम्ही तुमचं नाव यादीत आहे की नाही हे सहजपणे तपासू शकतात. तर हे करण्यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या तीन स्टेप्स तुम्हाला फॉलो करायचे आहे. तर सर्वप्रथम पहिली स्टेप आहे, तर तुम्हाला बघण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे, म्हणजेच डब्ल्यू डब्ल्यू डॉट लाडकी बहीण योजना dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचं आहे. आणि दुसरी स्टेप आहे, वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुमचं पूर्ण नाव, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि तिसरी स्टेप आहे, काही क्षणातच तुम्ही हे लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या योजनेचे स्टेटस तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. जर तुमचं नाव यादीत असेल तर तुम्हाला लाभ देखील चालू राहणार आहे. पण जर नो रेकॉर्ड फाउंड असं जर दाखवत असेल, असे दिसत असेल तर तुम्हाला तुम्ही समजून घ्यायचं आहे की तुमचं नाव यादीमधून आणि लाडकी बहीण योजनामधून वगळण्यात आले आहे. जर तुमचं नाव वगळलं गेलं आहे तर कसं त्यासाठी तक्रार करायची आहे ते देखील जाणून घेऊया. जर तुमचं नाव चुकीने वगळलं गेले असेल तर घाबरू नका, तुमच्याकडे संधी आहे तक्रार नोंदवण्याची. तुम्ही तुमच्या जवळील लोकसेवा केंद्राला किंवा महा ई सेवा केंद्र किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन तुम्ही योजनेसंदर्भात तक्रार देखील करू शकता. तक्रार करण्यासाठी सोबत ठेवा हे महत्त्वाचे कागदपत्रे, तर ते देखील काय आहे जाणून घेऊया. सर्वप्रथम तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, बँक पासबुक लागणार आहे आणि योजनेची नोंदणी क्रमांक लागेल. बँक खाते आधारशी लिंक आहे का ते देखील तपासा. त्यानंतर E K Y C update आहे का ते देखील सुनिश्चित करा आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व कागदपत्रे लागतील. ही सगळी माहिती अप टू डेट असेल तर तुमची तक्रार लवकरच स्वीकारली जाईल आणि तुमचं नाव पुन्हा यादीमध्ये समाविष्ट होऊ शकतं. तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला हवे असणार आहे. महत्त्वाचं आव्हान काय आहे? लाडकी बहीण योजना ही एक महा महिलांसाठी फारच उपयुक्त योजना आहे, पण जर चुकीची माहिती देऊन लाभ घेतला गेला तर अशा महिलांमुळे इतर पात्र महिलांना देखील नुकसान होत आहे. म्हणूनच आव्हान आहे, फसवणूक करू नका, योग्य माहिती द्या. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला तुमच्या हक्काचा लाभ नक्की मिळेल. सरकारने ही यादी दर महिन्याला अपडेट करण्यात येणार आहे, त्यामुळे तक्रार केल्यानंतर तुमचे नाव पुन्हा समाविष्ट शकते श होण्याची शक्यता देखील आहे. फक्त योग्य प्रक्रियेला फॉलो करा. तर लाडक्या बहिणींनो, तुमचं नाव यादीत आहे का हे ताबडतोब तपासा आणि व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचं काय मत आहे ते देखील कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.